नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील आपण यामध्ये कव्हर केलेली आहे, जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा आपला पार्ट असणार 322वा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. सर्व IMP प्रश्न आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचा आहे. प्रश्न पहिला आहे, युद्ध अभ्यास 2025 हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे? IMP प्रश्न आहे. कधी कधी बघा प्रश्न हे युद्ध सराव, जे काही युद्ध सराव आयोजित केले जातात बघा, तर त्यावर प्रश्न विचारले जातात. जसं की युद्ध अभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला किंवा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला, असे प्रश्न बघा विचारण्यात येतात. एक तरी प्रश्न हा हमखास परीक्षेमध्ये विचारला जातो. त्यासाठी आपल्याला सर्व युद्धाभ्यास हे पाठ पाहिजेत. असाच एक प्रश्न आहे बघा, युद्धाभ्यास 2025. तर युद्ध अभ्यास 2025 हा पर्याय ब भारत आणि अमेरिका, तर भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात येतो. कोणता? तर युद्ध अभ्यास हा भारत आणि अमेरिका यांच्यातील युद्ध सराव आहे, जो नुकतंच आयोजित करण्यात आलेला आहे. आता कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? तर फोर्ट वेन राईट अमेरिका. कुठे? फोर्ट वेनराईट अमेरिका या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आवृत्ती जर आपण पाहिली तर आवृत्ती होती 21वी. कितवी? 21वी. 21वी आवृत्ती होती. 20वी आवृत्ती भारत राजस्थान या ठिकाणी पार पडली होती. 21वी अमेरिका आणि 20वी आवृत्ती गेल्या वर्षी पार पडली होती राजस्थान या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये सहभाग असणार आहे भारतीय मद्रास रेजिमेंटच्या एका बटालियनचे सैनिक यामध्ये सहभागी असणार आहेत. लक्षात ठेवायचं आहे. पहिला युद्ध अभ्यास हा कोणत्या वर्षी पार पडला होता? तर पहिला युद्ध अभ्यास भारत आणि अमेरिका यांच्यातील 2000 साली किंवा 2000 साली पहिला युद्ध अभ्यास हा पार पडला होता. कोणत्या ठिकाणी? तर आग्रा, भारत. तीन आयोजन सांगतो महत्त्वाचे. पहिलं आयोजन होतं आग्रा, भारत. 20वी आवृत्ती तिचं आयोजन होतं राजस्थान, भारत. आणि आता 21वी आवृत्ती आहे तिचं आयोजन आहे अमेरिका या ठिकाणी, फोर्ट वन राईट या ठिकाणी. जरा दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न अगदी महत्त्वाचा आहे बघा, जो परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. यावर माहिती देखील विचारली जाऊ शकते किंवा पर्यायांवर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी हा देखील प्रश्न IMP असणार आहे. प्रश्न आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी कोणती रेल्वेगाडी ही सुरू होणार आहे? तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी पर्याय क अहिल्यानगर ते बीड. काय? अहिल्यानगर ते बीड या दरम्यान बघा रेल्वे गाडी सुरू होणार आहे. कोणत्या दिवशी? तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी. लक्षात ठेवायचं आहे, IMP प्रश्न आहे. आता मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 17 सप्टेंबरला दरवर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस हा साजरा केला जातो आणि त्यावर्षी या दिनी अहिल्यानगर ते बीड या दरम्यान बघा आता रेल्वे गाडी सुरू होणार, याची नुकतंच घोषणा करण्यात आलेली आहे. सुरू केव्हा होणार आहे? तर 17 सप्टेंबरला सुरू होणार आहे. मार्गाची लांबी जर आपण पाहिली तर 261.25 किलोमीटर एवढी लांबी आहे मार्गाची. किती? 261.25 किलोमीटर. रेल्वेखालील पूल किती आहे? तर 130 एवढे रेल्वेखालील पूल आहेत. रेल्वेवरील पूल जर आपण पाहिले तर 65 आहेत रेल्वेवरील पूल. त्यानंतर मोठ्या पुलांची संख्या किती आहे? तर 65 एवढी मोठ्या पुलांची संख्या आहे. छोटे पूल किती आहेत? तर 302 एवढे छोटे पूल आहेत. IMP प्रश्न बघा विचारला जाऊ शकतो. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी अहिल्यानगर ते बीड रेल्वेगाडी सुरू होणार असून मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 17 सप्टेंबरला हा दिवस साजरा केला जातो. तिसरा प्रश्न आहे, ICC महिला एकदिवसीय विश्वचषक 2025 हा कोठे आयोजित केला जाणार आहे? तर ICC महिला एकदिवसीय विश्वचषक 2025 हा पर्याय अ भारत आणि श्रीलंका. भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशादरम्यान बघा ICC महिला एकदिवसीय विश्वचषक 2025 हा आयोजित केला जाणार आहे. तसेच बघा येणारा T20 world cup हा जो आहे बघा तर तो आपल्या भारतात आयोजित करण्यात येणार आहे. हे देखील महत्त्वाचं आहे बघा. पुरुषांचा जो काही T20 world cup आहे बघा येणारा, तर तो देखील आपल्या भारतातच आयोजित केला जाणार आहे. सध्या आशिया कप हा सुरू होणार आहे बघा 9 तारखेपासून. तर आशिया कप, पुरुषांचा आशिया कप जो आहे बघा तर तो कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? तर UAE या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आशिया कप UAE या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. चौथा प्रश्न आहे, भारताची पहिली स्वदेशी विक्रम 32 मायक्रोचिप ही कोणी विकसित केलेली आहे? तर भारताची पहिली स्वदेशी विक्रम 32 मायक्रोचिप ही पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही म्हणजेच सेमी कंडक्टर प्रयोगशाळा जी चंदीगड या ठिकाणी बघा स्थित आहे बघा, चंदीगड या ठिकाणी स्थित असलेली सेमी कंडक्टर प्रयोगशाळा आणि विक्रम साराभाई अंतराळ केंद्र, विक्रम साराभाई अंतराळ केंद्र, तर या दोघांनीही विकसित केलेले आहे. काय तर भारताची पहिली स्वदेशी विक्रम 32 मायक्रोचिप. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो कारण पहिला आहे. याचं नाव काय आहे? तर विक्रम 3201. लक्षात ठेवायचं आहे, विक्रम 3201 असं बघा या भारताच्या पहिल्या स्वदेशी विक्रम 32 मायक्रोचिपचं बघा नाव आहे, लक्षात ठेवायचं आहे. IMP प्रश्न आहे हा देखील. त्यानंतर ही जी काही विक्रम 32 मायक्रोचिप आहे बघा, तर ती सादर कोणी केली होती? तर पंतप्रधान, लक्षात ठेवायचं आहे, पंतप्रधान यांनी ती सादर केली होती. ही मायक्रोचिप 55 अंश सेल्सिअस ते 125 अंश सेल्सिअस तापमान सहन करू शकते. IMP आहे बघा, विचारलं जाऊ शकतं. विक्रम 32 मायक्रोचिप ही किती अंश सेल्सिअस तापमान हे सहन करू शकते? तर 55 अंश सेल्सिअस ते 125 अंश सेल्सिअस एवढं तापमान ती सहन करू शकते. त्यानंतर इस्रोच्या आधीच्या 16 बिट विक्रम 1601 मायक्रो प्रोसेसरची सुधारित आवृत्ती आहे. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्या कशाची सुधारित आवृत्ती आहे? तर 16 बिट विक्रम 1601 मायक्रो प्रोसेसरची ही सुधारित आवृत्ती आहे विक्रम 32, त्याचं नाव आहे विक्रम 3201. पाचवा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असणारे डोंगफेंग 5C क्षेपणास्त्र हे कोणत्या देशाचे आहे? MP प्रश्न आहे बघा. तर सध्या चर्चेत असणारे डोंगफेंग 5C क्षेपणास्त्र हे कोणत्या देशाचे आहे? तर ते आहे बघा चीन या देशाचे. आता ते चर्चेत काय, तर सर्वाधिक पल्ल्याचा मारा करणारे हे क्षेपणास्त्र आहे आणि त्यासाठी बघा ते चर्चेत आलेलं आहे. जे काही भारताने अग्निपाच हे क्षेपणास्त्र बघा लॉन्च केलेलं बघा, तर त्याची मारक क्षमता किती आहे कमेंट करून सांगायचं आहे. सर्व माहिती आपण मागे कव्हर केलेली आहे. अग्निपाच या क्षेपणास्त्राची मारक क्षमता किती आहे कमेंट करून सांगायचं आहे. आता पाहूया डोंगफेंग 5C जे क्षेपणास्त्र चीन या देशाचे बघा, तर चीन या देशाने बघा दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीच्या 80व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित परेडमध्ये हे बघा प्रदर्शित केलेलं आहे. कितव्या? तर दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीच्या 80व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित परेडमध्ये हे प्रदर्शित केलेलं आहे. इथे प्रश्न बनतो बघा, दुसरे महायुद्ध हे केव्हा संपले होते किंवा केव्हा घडले होते कमेंट करून सांगायचं आहे. दुसरे महायुद्ध परीक्षेमध्ये बघा विचारले जाते, पहिले महायुद्ध दुसरे महायुद्ध तर केव्हा घडले होते कमेंट करून सांगायचं आहे. नाव आहे बघा याचं डोंगफेंग 5C, जर शॉर्टमध्ये विचारलं तर DF-5C लक्षात ठेवायचं आहे. डोंगफेंग जरी विचारलं तरी लक्षात ठेवायचं चीन, आणि DF-5C जरी विचारलं तरी लक्षात ठेवायचं आहे चीन. शॉर्टमध्ये नाव आहे DF-5C. हे आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. काय तर आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र. त्यानंतर अणुबॉम्ब क्षेपणास्त्र आहे.
कोणत्या प्रणालीचा वापर केला जातो? तर द्रव इंधन प्रणालीचा यामध्ये वापर केला जातो. याची लांबी आपण पाहिली तर 32.6 मीटर एवढी त्याची लांबी आहे. व्यास आहे 3.35 मीटर. वजन आहे 1,83,000 एवढं त्याचं वजन आहे. आणि पेलोड क्षमता किती आहे? तर 3900 किलोग्रॅम एवढी पेलोड क्षमता आहे. आता महत्त्वाचं आहे बघा, मारक क्षमता कशामुळे चर्चेत आलेलं आहे? तर त्याची मारक क्षमता एवढी आहे की पृथ्वीवरील कोणतेही लक्ष्य मारण्याची क्षमता हे क्षेपणास्त्र ठेवते. आता मारक क्षमता जर आपण पाहिली, मारक अंतर, तर 20,000 एवढं मारक क्षमता तिचं अंतर आहे. किती? 20,000पेक्षा जास्त एवढं अंतर ते क्लिअर करू शकते. त्यासाठी हे सध्या डोंगफेंग 56 क्षेपणास्त्र सध्या खूपच चर्चेचं आहे. सहावा प्रश्न आहे, JN Port PSA Mumbai terminal phase 2चे उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडले? हा देखील IMP प्रश्न आहे. तर JN Port PSA Mumbai terminal phase 2चे उद्घाटन हे पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच लॉरेन्स वॉंग आणि नरेंद्र मोदी. तर लॉरेन्स वोंग आणि नरेंद्र मोदी यांनी बघा JN Port PSA Mumbai terminal phase 2000, sorry, 2चे उद्घाटन हे केलेले आहे. आता लॉरेन्स वोंग आणि नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी तर आपल्या भारताचे पंतप्रधान आहेत, परंतु लॉरेन्स वोंग कोण आहे? तर लॉरेन्स वोंग आहेत बघा सिंगापूरचे पंतप्रधान. लक्षात ठेवायचं आहे, सिंगापूरचे पंतप्रधान. तर यांनी बघा ऑनलाईन उद्घाटन केलेलं आहे. कुठून? तर नवी दिल्ली या ठिकाणाहून. नवी दिल्ली या ठिकाणाहून त्यांनी ऑनलाईन उद्घाटन केलेलं आहे. कोणी? तर लॉरेन्स वॉंग, जे सिंगापूरचे पंतप्रधान आहेत आणि नरेंद्र मोदी हे आपल्या भारताचे पंतप्रधान. हा भारत आणि सिंगापूर यांच्यातील भागीदारी प्रकल्प आहे. JN Port PSA Mumbai terminal phase हा भारत आणि सिंगापूर यांच्यातील बघा भागीदारी प्रकल्प आहे. हे भारतातील पहिले कंटेनर टर्मिनल जे पूर्णपणे नवीकरणीय ऊर्जेवर चालणारे असणार आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, EV charging स्टेशनमध्ये देशात कोणते राज्य अव्वल स्थानावर राहिलेले आहे? तर EV charging स्टेशनमध्ये देशात दिल्ली हे केंद्रशासित प्रदेश बघा अव्वल स्थानावर राहिले असून महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. पर्याय ड, दिल्ली हे अव्वल स्थानावर राहिलेले. कशात? तर EV charging स्टेशनमध्ये आणि आपल्या महाराष्ट्राचा क्रमांक लागतो दुसरा.
FDI गुंतवणुकीत कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? कमेंट करून सांगायचं आहे FDI गुंतवणुकीत. आठवा प्रश्न आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावण बाल सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थी यांच्या अर्थसहाय्यात किती रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे? IMP प्रश्न आहे, तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब, 1000. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना यातील बघा दिव्यांग जे लाभार्थी आहेत बघा, तर यांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. आता ही वाढ कोणी केलेली आहे? तर महाराष्ट्र सरकारने याची वाढ केलेली आहे. IMP प्रश्न आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो. आधीचं अर्थसहाय्य किती होतं? तर दरमहा 1500. आधीचं अर्थसहाय्य होतं दरमहा 1500 एवढं आधीचं अर्थसहाय्य होतं. आता नवीन अर्थसहाय्य किती झालेलं आहे? तर बघा 2500. नवे अर्थसहाय्य झालेले आहे 2500, अगोदरचे होते 1500. यामध्ये वाढ किती करण्यात आलेली आहे? तर 1000 एवढी वाढ करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. लागू केव्हापासून करण्यात येणार आहे? तर ऑक्टोबर 2025 पासून हे लागू करण्यात येणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना जे काय आहे बघा, तर तिचे दिव्यांग लाभार्थी किती आहेत? तर 4,50,700 एवढे याचे लाभार्थी आहेत. कशाचे? तर संजय गांधी निराधार अनुदान योजना याचे दिव्यांग लाभार्थी. त्यानंतर पाहूया श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन या योजनेतील दिव्यांग लाभार्थी, तर ते किती आहे? तर 24,003 एवढे त्याचे लाभार्थी असणार आहेत. IMP प्रश्नात हे देखील विचारले जाऊ शकतात. या ठिकाणी आपण महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. किती? 8 चालू घडामोडीचे प्रश्न जे माहितीसकट आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर मिळून जाईल, त्या ठिकाणी तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा सर्व PDF वगैरे आहे बघा, तर ते त्या ठिकाणी मिळून जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.